नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. तर मी आज बनवणार आहे मस्त अशी हिवाळ्यामध्ये मिळणारी ही वाळवलेली हरभऱ्याच्या पानाची मस्त अशी कन्नीची भाजी. चला तर बनवूया मस्त अशी वाळवलेली हरभऱ्याच्या पाना कन्नीची भाजी. चला तर बनवूया. कन्नीची भाजी बनवण्यासाठी मी मस्त हरभऱ्याची भाजी मस्त वाळव वाळू घालायची आणि वाळल्यानंतर ही कन्नी ही भाजी चोळून घ्यायची साजरी आणि याचं मस्त असं पावडर बनवून ठेवायचं. ही भाजी जेव्हा जेव्हा बनवायची तेव्हा आपण ही वाळवलेली भाजी बनवून याचा आनंद घेऊ शकतो. तर मी ही वाळवलेली कन्नीची भाजी घेतली आणि थोडंसं बेसन पीठ घेतलं. ही भाजी खूप छान लागते आणि शरीराला पण खूप छान असते. कन्नीची भाजी म्हणले की सर्वांनाच आवडते. कन्नीची भाजी ही ल शहरामध्ये तेवढी मिळत नाही, मात्र खेडेगावामध्ये आपण पूर्ण अशा पालेभाज्या ह्या खूपच प्रमाणात असतात आणि शहरात सर्व विकत आणून खावं लागतं. आपल्या खेड्यापाड्यामध्ये तर हे सहजच उपलब्ध होतात हे सामान. तर कन्नीची भाजी आणि बेसन पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर या भाजीसाठी लागणारं साहित्य हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि लसूण पाकळ्या घेतल्या मी. आता ह्या मिरच्या मी तेलामध्ये भाजून घेणार आहे. कढईमध्ये मी थोडंसं तेल ठेवलं, तेल चांगलं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर ह्या मिरच्या दोन मिनटं अशा परतून घ्यायच्या, मस्त अशा भाजून घ्यायच्या आणि याच्यामध्ये थोडासा लसूण पाकळ्या टाकायच्या. ह्या पण लसूण पाकळ्या भाजून घ्यायच्या. ही कन्नीची भाजी हिरव्या मिरच्या टाकूनच छान लागते. नंतर याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये हे कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण पाकळ्या बारीक पेस्ट बनवून घ्यायची. कढईमध्ये तेल ठेवायचं तापण्यासाठी. मी दोन पळी तेल घेतलं. तेल चांगलं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर जिरं, मोहरी आणि कोथिंबीर टाकून व्यवस्थित तडका करून घ्यायचा. नंतर हिरवी मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा. दोन मिनटं याला परतून घ्यायचं. खूप छान लागते ही भाजी. रोज नवनवीन काहीतरी बनवायचं. नंतर थोडंसं मीठ टाकायचं, थोडीशी हळद टाकायची आणि दोन मिनटं परतून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. पाण्याला मस्त अशी उकळी फुटू द्यायची. उकळी फुटल्यानंतर याच्यामध्ये ही कणीची भाजीचं पावडर जे बनवलं होतं मिश्रण ते व्यवस्थित टाकून मस्त बेसन आपण कसं हाटतो तसं हाटून घ्यायचं. हळूवार गॅस स्लो ठेवायचा आणि मस्त असं हलवून घ्यायचं. ही कणीची भाजी खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नक्की जा आणि पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला पण फार आवडतील.
माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. दोन मिनटं मस्त शिजू.